नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या काही आठवड्यामध्ये आता नंदिनीला जे काही रम्याने चॅलेंज केलेलं असतं की आता तू जर पुरावा आमच्या विरोधी आणून दिला नाही तर तुलाही घर सोडून जावं लागेल. तेव्हा नंदिनी म्हणते की तुमचं चॅलेंज मी स्वीकारते आणि तुम्हाला अगदी 24 तासाच्या आतमध्ये जो पुरावा आहे तो पुरावा मी आणून देते. म्हणून आता नंदिनी अगदी दीपकला तेथे घेऊन येणार असते, परंतु रम्याला असं वाटत असते की आता नंदिनी काहीच करणार नाही, कारण शेवटचेच काही तास राहिलेले आहेत. म्हणून ती आता नंदिनीची बॅग घेते आणि अगदी रागरागाने पार्थ, काव्या, जीवा ह्या सगळ्यांना आवाज देते आणि आता सगळेजण धावतच बाहेर येतात, विक्रम, मालिनी सुद्धा. तेव्हा आता रम्या आणि वसुआत्या नंदिनीची बॅग घेऊन बाहेर आलेले असतात. तर रम्या ही काव्याला म्हणत असते की ही तुझ्या बहिणीची बॅग, तिची वेळ आता भरली आणि 24 तासात ती जर तिचा आरोप सिद्ध करणार होते. तुझी बहीण आणि कुठे आहे तिचे ते पुरावे आणि तुझी बहीण कुठे आहे असे काव्याला सर्वांसमोर जेव्हा विचारत असते रम्या, तेव्हा आता नंदिनी तेथे दीपकला घेऊन येते आणि दीपकला घेऊन आल्यानंतर आता वसुआत्या आणि रम्या यांच्या पायाखालची जमीन सरकते. नंदिनी आता सर्वांच्या समोर म्हणते की हा घ्या पुरावा. दीपक मात्र आता रागाने वसुआत्या आणि रम्या या दोघींकडे पाहत असतो आणि दिपकला आणून आता नंदिनीने खूप मोठा एक धमाका केलेला असतो. वसुआत्याच्या पापाचे सत्य आता शेवटी सर्वांच्या समोर आणलेले तर असते आणि रम्याला दिलेले चॅलेंज सुद्धा पूर्ण केलेले असते. तेव्हा आता रम्या आणि वसुआत्या या दोघींची या घरातून कसे हकालपट्टी होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.